नमस्कार मंडळी, कथा ऐकायला मजा येते ना? मग अजून मजा यावी म्हणून लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दुपारच्या वेळी बबडू शाळेतून घरी आल्यावर त्याचा बूट, त्याची बॅग, पाण्याची बॉटल इकडे तिकडे टाकून देतो आणि क्रिकेट बॉल शोधत असतो. तो आईला विचारतो,
आई, माझा क्रिकेट बॉल कुठे आहे ग? सापडतच नाही आहे.
तू आज शाळेतून आल्यावर काय केलं? आठव जरा.
मी काय केलं? आलो आणि आता हातपाय धुवून बॉल शोधत आहे.
तू तुझा बूट, बॅग, बॉटल त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवलीत का? त्या वस्तू काय म्हणत असतील की कसा मुलगा आहे हा, कसा ठेवतो आम्हाला?
काही काय आई, वस्तू कधी बोलतात का?
या वस्तू तुझ्याशी बोलतात. ही एक रहस्याची गोष्ट आहे. त्या म्हणतात, बबडू आम्ही दमलोय, आम्हालाही योग्य जागी राहायला आवडतं. बूट म्हणतो, आम्ही रागावलोय, आम्हाला शू रॅकमध्ये राहायला आवडतं आणि तू आम्हाला इकडे तिकडे फेकून देतोस. तुझी बॅग म्हणते,
बबडू, मला जागच्या जागी ठेव, नाहीतर मी उद्या पुस्तकं लपवेन.
अरे आई, वस्तू बोलूच शकत नाही.
हो का? पण जर तू त्यांना नीट जागी ठेवणार नाहीस तर उद्या तुला तुझ्या वस्तू सापडणार नाहीत आणि मग तू त्या कितीही शोधल्या तरीही सापडणार नाहीत.
अरे हो आई, मला आज बॉल सापडतच नाहीये आणि काल मला माझा पेन्सिल बॉक्स सापडतच नव्हता.
कारण तू वस्तू इकडे तिकडे टाकल्यास आणि त्या नाराज झाल्यात.
आई, आता मी सगळे वस्तू योग्य ठिकाणी ठेवतो. बूट रॅकमध्ये, बॅग टेबलवर आणि खेळणी त्यांच्या ठिकाणी. आता तर माझ्या वस्तू मला सापडतीलच ना, नाही का?
शाबास! अब आया ना ऊट पहाड के नीचे.